मम्मी, अय, 12 वाजता मला जेवायला नको का दुपारी? भैयाच्या घरी जेवायला आज. देवाचं घरी. हम्म? ते मला फोन करणार आहे नंतर.
चला गुड मॉर्निंग. चला पटापटा जॉईन करा. लाईव्हमध्ये खूप साऱ्या व्हरायटी घेऊन आलेली आहे आज, तर पटापट सर्वांनी जॉईन करा. लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्यात. खूप सुंदर असे पॅटर्न आलेले आहेत. कलर चार्टही खूप सुंदर सुंदर आलेला आहे. पटापट जॉईन करा, पटापट लाईक हार्ट्स करा आणि पटापट सगळ्यांनी व्हॉट्सअपवर उडी मारायची आहे स्क्रीनशॉट घेऊन. हाय, चला गुड मॉर्निंग. पटापट जॉईन व्हा. 5 मिनिटं आपण वाट पाहूयात. लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्यात. सुंदर असे कलर चार्ट आणि खूप सुंदर असे पॅटर्न आलेले आहे, खूप व्हरायटीमध्ये आहे. पटापट लवकर जॉईन करा आणि पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपवर उडी मारायची आहे आणि आपली ऑर्डर प्लेस करायची आहे, बुक करायची आहे. पटापट आवरा, चला पटकन. Good morning, good morning. चला तर आता आपण आपल्या लाईव्ह सेक्शनला सुरुवात करूया. सर्वांना माझा आवाज येतोय का? प्लीज मला कमेंट्स करून सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे?
हाय ताईंनो, सर्वांना आवाज येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? प्लीज मला कमेंट्स करून सांगा. ओके, तर चला गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मयुरी Marathi Vlogger Mayuri आणि त्याचंच आपण मराठी फॅशन स्टुडिओ आपण चालू केलेला आहे. तर खूप सुंदर सुंदर व्हरायटी आणि रोमन फ्लावरमध्ये आपण तुमच्यासाठी 3 पीस कुर्ती सेट घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा, डिझायनर दुपट्टा. तर खूप सुंदर अशा कलर चार्टमध्ये खूप सुंदर अशा आणखीही व्हरायटी आहेत. सर्वांनी पटापट आपली जो कलर आवडेल, जो पॅटर्न आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन 930 750 52 67 ह्या नंबरवर जाऊन आपली ऑर्डर प्लेस करायची आहे. तर हा आहे पहिला पॅटर्न जो रोमन फ्लावर्समध्ये जातोय, जो मी तुम्हाला आत्ता बोलले, रोमन फ्लावर्समध्ये हा जात आहे पॅटर्न. खूप सुंदर असं त्याला दुपट्टा येतोय आणि त्याचबरोबर त्याला कुर्तीही खूप सुंदर रोमन फ्लावरचं काम केलेलं आहे. ह्याच्यावर पाहू शकता तुम्ही, त्याला आतनं अस्तरही आहे टॉपला आणि खाली पॅन्ट जाते. तर खूप सुंदर असं पॅटर्न आहे. ह्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे. या कलरमध्ये तुम्हाला भेटत आहे M, L, XL, double XL size available आहे. या कलरमध्ये M, XL, double XL size available आहे. रोमन फ्लावरमध्ये जातो आहे, दुपट्टाही फ्लावरमध्ये जात आहे रोमनच्या. खूप सुंदर डिझायनर पीस आहे आणि याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 899 रुपये.
फक्त आणि फक्त 899 रुपये. मार्केट प्राइस आहे 1500 रुपये. मी वेअर केलेल्या ड्रेसची मार्केट प्राइस आहे 1500 रुपये, तो तुम्हाला ऑफरमध्ये जात आहे 899 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली ऑर्डर प्लेस करायची आहे 930 750 52 67 या नंबरवर. 930 750 52 67. यामध्ये खूप सुंदर असा कलर चार्टही आलेला आहे. तर हा आहे नेक्स्ट कलर. मी वेअर केलेला रोमन फ्लावर्स मधला हा आहे नेक्स्ट कलर. खूप सुंदर पिंकिश रेड कलर मध्ये जातोय आणि ह्या टाईप मध्येच पॅटर्न आहे जो मी वेअर केलेला आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपवर उडी मारायची आहे. 930 750 52 67. मी वेअर केलेला रोमन फ्लावर्स मध्ये डिझायनर दुपट्ट्यामध्ये टॉपला आतमधनं अस्तर आहे, पॅन्ट ही खूप मस्त आहे, फ्लेक्झिबल आहे, सर्वांना व्यवस्थित ड्रेस बसणार आहे. आणि पटकन आपली ऑर्डर प्रेस करायची आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपवर जायचं आहे 930 750 52 67. तर हा आहे दुसरा कलर. यामध्ये ही M L XL double XL size available आहे. यामध्ये ही M L XL double XL size available आहे. तर पटकन आपली ऑर्डर प्लेस करा. याची प्राइस ही 899 रुपये आहे. हाय ताई, घोडके ताई हाय. तर चला, मी वेअर केलेला रोमन फ्लावर्स मधला हा आहे तिसरा कलर. कलर चार्ट खूप सुंदर आलेला आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्या. तुम्हाला आवडतंय का नाही कलेक्शन मला प्लीज लाईक हार्ट्स वाले कळू द्या. लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्या पटापट. हा आहे त्यातला सेकंड कलर. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर रोमन फ्लावरचं काम केलेलं आहे ह्याच्यावर. मी वेअर केलेल्या ड्रेस मधला हा आहे थर्ड कलर. खूप सुंदर असं पॅटर्न आहे, रोमन फ्लावरचं खूप सुंदर असं काम केलेलं आहे. दुपट्ट्यावरही खूप सुंदर असं काम आहे. टॉपला आतमधनं अस्तर आहे, पॅन्ट ही खूप सुंदर आणि फ्लेक्झिबल आहे. आणि ह्याची ऑफर प्राइस आहे फक्त 899 रुपये. फक्त आणि फक्त 899 रुपये. मार्केट प्राइस जात आहे 1600 रुपये. त्यामधला हा आहे सेकंड कलर. खूप सुंदर असा कलर चार्ट आलेला आहे. तर तीन कलर चार्ट मध्ये हा पॅटर्न जात आहे. पटापट आपली ऑर्डर प्लेस करा, स्क्रीनशॉट घ्या. 930 750 52 67 या कॉन्टॅक्ट नंबरवर जाऊन आपली ऑर्डर बुक करा. तर चला ताईंनो, त्याच नंतर खूप सुंदर असं पॅटर्न आलेले आहेत नवीन नवीन.
हा कापड जात आहे शाईन मध्ये, हा जात आहे पूर्ण मऊ मध्ये. वेअर करायला डेली यूजला खूप सुंदर असा पॅटर्न आहे. तुम्ही बाहेरही यूज करू शकता, डेलीही यूज करू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहेत ह्यामध्येही. पहा, यामध्येही तुम्हाला दुपट्टा जातोय, पॅन्ट जातीये आणि टॉप जात आहे. याची प्राइस आहे फक्त 590 रुपये. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 590 रुपये. यामध्येही M to XXL size आहे. खूप सुंदर कापड आहे, वॉशेबल आहे. तुम्ही डेलीही यूज करू शकता, बाहेर यायला जायलाही यूज करू शकता. यामध्येही खूप सुंदर असा कलर चार्ट आलेला आहे आणि या पॅटर्नची प्राइस जात आहे फक्त 590 रुपये. मार्केट प्राइस आहे 900 रुपये, तुम्हाला जात आहे 590 रुपये. यामध्येही M, L, XL, XXL size available आहे. तर हा जात आहे टॉप, त्याचसोबत ही जात आहे पॅन्ट. हे पहा ताईंनो, ही पॅन्ट जातीये, हा टॉप आहे, टॉप सोबत ही पॅन्ट जातीये आणि हा जात आहे दुपट्टा. खूप लॉंग आणि सुंदर दुपट्टा आहे. हे पहा, असा दुपट्टा जातोय, हा जातोय टॉप आणि ही जात आहे पॅन्ट. सर्वांना आवाज येतोय ना माझा? लाईक हार्ट होऊन जाऊ द्यात आणि मला सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का नाही. या टाईपमध्ये हा पॅटर्न जातोय फक्त आणि फक्त 590 रुपये. पटापट स्क्रीनशॉट घ्या. 930 750 52 67 या कॉन्टॅक्ट नंबरवर जाऊन आपली ऑर्डर प्लेस करा, बुक करा. 930 750 52 67, 930 750 52 67. हा जात आहे टॉप, हा जातोय त्याच्यावर दुपट्टा आणि ही जात आहे पॅन्ट. यामध्ये M, L, XL, XXL size available आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. डेली यूजसाठीही वापरू शकतो आपण आणि बाहेर जाण्यासाठीही आपण वापरू शकतो. खूप सुंदर शाईन आहे, खूप सुंदर काम केलेलं आहे, खूप सुंदर कापड आहे. तुम्ही पटापट आपली ऑर्डर प्लेस करा. त्यानंतर हा आहे आपला आणखी एक पॅटर्न हा जात आहे बांधणीमध्ये. कलर ही खूप सुंदर आलेला आहे. जो की मी तुम्हाला आत्ता दाखवला होता त्याचमध्ये नवीन डिझाईन जात आहे. जो आत्ता पॅटर्न पाहिला त्याचमध्ये ही जात आहे सेकंड डिझाईन. खूप सुंदर आहे. हे पहा, खूप सुंदर कलर चार्ट आलेला आहे. कापड वॉशेबल आहे. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे. डिझाईन पण खूप छान आहे. कलर चार्ट आहे. यामध्ये साईज अवेलेबल आहे M L XL double XL. यामध्ये साईज पण अवेलेबल आहे M L XL double XL. तर यामध्ये जात आहे हा टॉप, त्याला जात आहे ही फ्लेक्झिबल पॅन्ट. पॅन्ट पण खूप सुंदर आहे आणि लॉंग असा दुपट्टा हा जात आहे दुपट्टा लॉंग मध्ये. खूप सुंदर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर प्लेस करा. 930 750 52 67, 930 750 52 67. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला पर्सनली मेसेज करूनही तुम्ही फोटो आणखी घेऊ शकतात. ह्या पॅटर्न मधले मी फोटो तुमच्याशी शेअर करेन. सगळं लाईव्ह सेक्शनमध्ये घेता येत नाही तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. सर्वांना आवाज येतोय का? प्लीज लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्यात. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मयुरी फॅशन स्टुडिओ म्हणजेच Marathi Vlogger Mayuri YouTube चॅनलला जाऊन सर्वांनी सबस्क्राईब करा. तर खूप पॅटर्न आहे. ह्यामध्येही साईज अवेलेबल आहे. ह्यामध्ये M to double XL size आहे, M L XL double XL. याची मार्केट प्राइस आहे 900 रुपये आणि हा जात आहे फक्त आणि फक्त 590 रुपयामध्ये. फक्त आणि फक्त 590 मध्ये टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा. टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा फक्त आणि फक्त 590 रुपयामध्ये जात आहे तुम्हाला. पटापट आपली ऑर्डर प्लेस करा. 930 750 52 67 या वर. सर्वांना आवाज येतोय का माझा? क्लिअर ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला तर हे सेकंड पाहूयात आपण आणखी. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत ताईंना. तुम्ही बिनधास्त तुमची ऑर्डर बुक करा. तुम्हाला जरी व्यवस्थित दिसत नसेल तर खूप सुंदर कापड आहे, खूप सुंदर कपडा आहे. तुम्ही डेली यूजलाही वापरू शकता, बाहेरही वापरू शकता. तुम्ही बिनधास्त घ्या. तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही स्वतःहून मला मेसेज करून सांगता की ताई तुमचं मटेरियल खूप छान आहे, तुमचे पॅटर्न खूप छान आहे, कलर चार्टही खूप सुंदर होता. खरंच ताईंनो खूप सुंदर आहे. मी तुम्हाला खूप ज्यांनी घेतला आहे त्यांनाही माहीत आहे, त्याही जर लाईव्ह असल्या तर त्यांनीही सांगू शकता की तुम्ही घेतलेलं तुम्हाला कसं वाटलं आहे काय, तुम्ही कमेंट्समध्ये. तर हा जात आहे आणखी एक पॅटर्न. हे पहा, खूप सुंदर सुंदर कलर चार्ट आहे, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. इथे मस्त असं थोडंसं वर्क केलेलं आहे, हँडवर्क, आणि त्याच्यावर थोडंसं टिकली वर्कचंही काम आहे. खूप सुंदर आहे. यामध्येही तुम्हाला M, L, XL, double XL size available आहे. खूप सुंदर आहे. हा जात आहे लॉंग दुपट्टा, सॉरी, हे पहा लॉंग मध्ये दुपट्टा, हा जात आहे टॉप आणि पॅन्ट पण खूप फ्लेक्झिबल आलेला आहे, सर्वांना बसणारी पॅन्ट आहे. खूप सुंदर आहे. पॅन्टची साईजही साईडनी थाईजला वगैरे व्यवस्थित बसण्यासारखी आहे. खूप छान आहे. तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर प्लेस करा 930 750 52 67 या कॉन्टॅक्ट नंबरवर. पटकन व्हॉट्सअपला उडी घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा 930 750 52 67 या कॉन्टॅक्ट नंबरवर. खूप सुंदर पॅटर्न आहे पहा, खूप छान कलर चार्ट आहे. त्याच्यावर मस्त असं इथं वर्कचं काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये टिकली वर्कही थोडंसं आहे. खूप सुंदर शाईन आहे. दुपट्टाही लॉंगमध्ये जातोय. टॉपही खूप सुंदर आहे, पॅन्टही फ्लेक्झिबल आहे आणि याची ऑफर प्राइस आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 699 रुपये. फक्त आणि फक्त 699 रुपये. हा मार्केट प्राइस आहे 1200 रुपये. मार्केट प्राइस जाते 1200 रुपये. कापड टिकाऊ आहे, कलर न जाणारा आहे, व्यवस्थित आहे, वॉशेबल आहे. तुम्ही बिंदास्त रोजही वापरू शकता, बाहेरही वापरू शकता. खूप सुंदर असं पॅटर्न आहे आणि फक्त 699 मध्ये 3 पीस कुर्ती सेट भेटतोय तुम्हाला. कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा, कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा, 3 पीस कुर्ती सेट भेटतोय तुम्हाला 699 रुपयामध्ये आणि ह्याची मार्केट प्राइस आहे 1200 रुपये. तर पटापट स्क्रीनशॉट घ्या 930 750 52 67 या कॉन्टॅक्ट नंबरवर. हे पहा, आपला लास्टचा पॅटर्न दाखवत आहे मी तुम्हाला. सर्वांना आवाज येतोय का? लाईक हार्ट्स होऊन जाऊ द्यात. मला कमेंट्स मध्ये सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का नाही. प्लीज ताईनो कमेंट्स करून सांगा माझं ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का नाही.
तर चला आपण पाहूया सेकंड जो लास्ट वाला आपला राहिलेला आहे तो पाहूयात आपण आता. हे पहा, खूप सुंदर आलेला आहे पॅटर्न, खूप रिच पार्टी वेअर आहे, खूप सुंदर आहे, मस्त असं काम केलेलं आहे. पहा जवळून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर कलर आहे. Thank you ताई. हातालाही मस्त असं वर्कचं काम केलेलं आहे आणि टॉपच्या खाली पण आहे ना वर्कची पट्टी आलेली, हे पहा इथे पण खाली वर्कची पट्टी आलेली आहे, शाईन मध्ये कापड जात आहे. खूप सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. त्यावर हा लॉंग असा दुपट्टा जातोय, लॉंग असा दुपट्टा, हे वर्क केलेलं टॉप, हे पहा पूर्ण पहा, दिसतंय सर्वांना. आणि त्यावर जात आहे ही पॅन्ट. तर यामध्ये ही M, L, XL, double XL size available आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर कलर चार्ट आहे. तुम्ही बिनधास्त आपली ऑर्डर बुक करा, व्हॉट्सअपवर उडी घ्या आणि 930 750 या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही आपली ऑर्डर प्लेस करू शकता. ह्याची मार्केट प्राइस आहे 1600 रुपये आणि आपल्याला भेटतो आहे फक्त आणि फक्त 765 रुपयांमध्ये, सॉरी 795 रुपयांमध्ये. हा आपल्याला जातोय 795 रुपयांमध्ये. खूप सुंदर पॅटर्न आहे, पार्टी वेअर आहे, खूप छान कलर आलेला आहे. यामध्ये M, L, XL, double XL size available आहे. खूप सुंदर दुपट्ट्याचं काम केलेलं आहे, दुपट्टा रिच आहे, सिल्कमध्ये जातो, शाईनमध्ये जातो, टॉप पण शाईनमध्ये जातोय, सिल्कमध्ये, त्यावर ही पॅन्ट जात आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, त्यामुळे पटकन आपली ऑर्डर प्लेस करा. 930 750 52 67 यामध्येही तुम्हाला साईज अवेलेबल आहे M, L, XL, double XL. तर पटकन आपली ऑर्डर बुक करा. तर सर्वात आजचं कोणाला काही प्रश्न असले, काही असले तर प्लीज सर्वांनी पटापट विचारा. कोणता पॅटर्न परत रिपीट पाहायचा असेल किंवा काही तर पटापट सर्वांनी आपलं हे करा. तर आज लाईव्ह सेक्शनसाठी आपण एवढे सर्व घेऊन आलेलो होतो. तर सर्वांनी पटापट स्क्रीनशॉट घेतलेच असतील, घ्या स्क्रीनशॉट. आणि यामध्ये ताई कलर हाच आलेला आहे, यामध्ये कलर हाच आलेला आहे, एकच कलर चार्ट येतो आणि त्यावर सर्व साईज अवेलेबल असतात. तर सगळ्याच्या डिझाईन वेगवेगळ्या आहे, सर्व पॅटर्नचं वेगवेगळं आहे. जर तुम्हाला मी सर्व दाखवते एकदा परत, तर हा एक पॅटर्न आहे जो M to double XL मध्ये जात आहे. याची प्राइस आहे 795 रुपये आणि हा मार्केट प्राइस जात आहे आपल्याला 1600 रुपयामध्ये. हा एक आहे, तुम्ही ह्याचाही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
आणि आपली ऑर्डर प्लेस करू शकता. आता तुम्हाला मी दाखवलेले पॅटर्न परत पुन्हा एकदा दाखवत आहे. हा एक पॅटर्न आपण पाहिला होता. याची मार्केट प्राइस 900 रुपये आहे आणि आपल्याला हा भेटत आहे 590 रुपयांमध्ये. हे पहा, खूप सुंदर आहे. टॉप पण खूप सुंदर आहे, पॅन्ट आहे, दुपट्टा आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. 930 750 52 67. हा एक पॅटर्न दाखवला होता, यामध्येही M to XXL size available आहे. जो की मी वेअर केलेला आहे त्यावर हा असा शाईनचा दुपट्टा जातोय, रोमन फ्लावर्सचं काम केलेलं आहे. हा पॅटर्न आपल्याला जात आहे फक्त आणि फक्त 899 रुपयांमध्ये, 899 रुपयांमध्ये. हे पहा, ह्यामध्ये 3 कलर चार्ट आलेले आहे. हा एक आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. मी वेअर केलेला आहे आणि हा एक कलर चार्ट आलेला आहे. यामध्येही M to XXL size available आहे. त्यानंतर जो की मी तुम्हाला बांधणीमध्ये दाखवलेला हा एक पॅटर्न त्यामध्ये आलेला आहे. ह्यामध्येही M to XXL size available आहे. खूप सुंदर कापड आहे, वॉशेबल आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. 930 750 52 67. हा एक पॅटर्न दाखवला होता, 699 रुपयाचा आहे. मार्केट प्राइस 1200 रुपये आहे. यामध्येही खूप सुंदर डिझाईन आहे. ह्या टाईपमध्ये पॅटर्न जात आहे. ह्याचाही स्क्रीनशॉट घ्या. 930 750 52 67 व्हॉट्सअपवर उडी मारा आणि पटकन आपली ऑर्डर प्लेस करा. 930 750 52 67, 930 750 52 67. चला तर ताईंनो, अजून कोणाला काही वाटतंय का? काही प्रॉब्लेम असला तुम्ही पटापट प्रश्न विचारा. काही असलं तुम्हाला कलेक्शनबद्दल विचारायचं तर. खूप छान पॅटर्न आलेले आहेत ताईंनो, खूप विश्वासाने घ्या, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. कलर चार्टही खूप सुंदर आहे, कापडही खूप सुंदर आहे आणि दरवेळेस नवीन नवीन जे मार्केटमध्ये आणखी आलेलं नाहीये ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर खूप सुंदर रोमन फ्लावरचं काम केलेलं आहे. पहा किती सुंदर दुपट्टा आहे, खूप छान आहे. पटकन आपली ऑर्डर प्लेस करा. चला तर मग बाय. आजसाठी एवढंच कलेक्शन घेऊन आलेले होते. चला बाय ताईंनो. आणि तुम्ही सर्वजणांनी कलेक्शन पाहिलं, सर्वजण लाईव्ह आले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि नेक्स्ट कलेक्शनसाठी सर्वांनी असाच सपोर्ट करा आणि पटापट जॉईन व्हा. बाय.